नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, आज खूप आनंदाची बातमी घेऊन आलोय. राज्यात पुन्हा एकदा पोलीस भरती होणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती. ओके, डिसेंबरला पुन्हा पोलीस भरती होणार आहे. सात हजार पाचशे पदांची भरती जरी सांगत असतील तरी ही भरती बारा हजारपेक्षा जास्त पदे नक्की असतील, कारण रिक्त पदे भरपूर आहेत. ओके, एकट्या मुंबईमध्ये बाराशे पदं पण यांच्यापेक्षा जास्त असतील मित्रांनो. दोन हजार पदांपर्यंत मुंबईमध्ये भरती होऊ शकते, कारण ॲडव्हर्टाइजमेंट जरी आता साडेसात हजार पदांची सांगत असतील तरी ती जास्त येणार आहे. त्या संदर्भातील एक व्हिडिओ आपण बघूयात जो न्यूज चॅनलला आलेला.
तर ही बातमी आहे तुमच्यासाठी. राज्यात पुन्हा एकदा मेगा पोलीस भरती होणार आहे. दोन वर्षामध्ये जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होतीये. साधारण साडेसात हजार पदांसाठी भरती होणार असून त्यामध्ये मुंबई पोलीस दलासाठी बाराशे पदं आहेत. कोरोना काळामध्ये तीन वर्ष राज्य पोलीस दलामध्ये भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेमध्ये पोलीस संख्याबळ हे कमी आहे. गेल्या दोन वर्षामध्ये अनुक्रमे अठरा हजार आणि सतरा हजार पदांची मोठी भरती राज्यामध्ये झाली, परंतु त्या
तर बघितलं मित्रांनो, लवकरच पोलीस भरती डिसेंबरपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून सर्वांना बेस्ट लक. जी लोक तयारी करत असतील ते हंड्रेड पर्सेंट पोलीस होतील. जास्तीत जास्त मेहनत घ्या, म्हणजे तुम्ही या भरतीमध्ये नक्की सक्सेसफुल होणार आहेत. तर वयवाढी संदर्भात पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत लवकरच, जसा जी आर प्रसिद्ध होईल. नंतर पोलीस भरतीची संपूर्ण तयारी याबद्दल एक व्हिडिओ लवकरच येईल, त्याबद्दलचा स्टडी प्लान. आता आपण यावरती एक सिरीज चालू करत आहोत मित्रांनो. पोलीस भरती रिलेटेड जोपर्यंत पूर्ण भरती प्रोसेस ही होणार नाही तोपर्यंत त्यावरती त्याचे नवनवीन अपडेट्स येत राहतील. म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.